जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांसाठी अंदाजी बातमी, रब्बी हंगामातील पीक घेण्यासाठी सरकार जे दहा हजार रुपये देणार होते, आता ते दहा हजार रुपये हेक्टरी मदत आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा पण झालेले आहेत. यामध्ये हेक्टरी तुम्हाला दहा हजार रुपयाची मदत होत आहे. आजपासून ती मदत वाटप चालू झालेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेले आहे. आता काही शेतकरी म्हणतील आम्हाला अजून पैसे मिळाले नाहीत. आता काय झालेलं आहे, ज्यांच्या बँकेला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवरती मॅसेज पडतो. जर तुमच्या मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला मॅसेज पडणार नाही. त्यामुळे तुम्ही म्हणता ना आम्हाला पैसे आले नाही. ते काय सर्वांना ज्यांचे पण पंचनामे सक्सेसफुली झालेले आहेत असे सर्व शेतकऱ्यांना त्यांचे थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास चालू झालेले आहेत. जर तुमचे पंचनामे सक्सेसफुली झाले नसतील तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. आता जे शेतकरी म्हणतात आम्हाला अजून मागचेच पैसे भेटले नाही, तर काय झालं आहे, तुमचा पंचनामा झाला नाही, तुमचा पंचनामा पुढं पाठवण्यात आला नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे भेटले नाही. तुमचा जर पंचनामा सक्सेसफुली पुढं पाठवण्यात आला असता तुम्हाला मागचे पैसे प्लस हे दहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आता यामध्ये काही शेतकरी म्हणतील आम्हाला अजून मागचे पैसे आले नाही, काहीच नाही, आता आमचे पैसे येतील की नाही येतील. आता काय झालं आहे, जर तुम्हाला मागचे पैसे आले नाहीत तुम्हाला इथून पुढे पैसे भेटणार नाही. ज्यांना पण मागचे पैसे भेटले त्यांनाच हे दहा हजार रुपये त्याच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेले आहेत. आता यामध्ये काय झालं, तुमचे जर पंचनामे सक्सेसफुली जर तुम्ही दिला पंचनामा ठीक आहे, परंतु जर पुढं जे कागदपत्र गेलेच नसतील तर तुमचा पंचनामा ऑनलाईन जर झालाच नसेल तर तुम्हाला पैसे भेटणारच नाही. आता हे जे दहा हजार रुपये आहेत, ज्यांना मागच्या वेळेस दिवाळीच्या आदल्या दिवशी पैसे भेटले होते त्यांना सुद्धा आता हे पैसे मिळाले असतील. तुम्ही काय करा, जर तुम्हाला ओ टी पी म्हणजे मॅसेज जर पडला नसेल तुम्ही डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जा, तुमचं पुस्तक चेक करा, तुमच्या पुस्तकावर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळून जातील. काही प्रॉब्लेम असल्यामुळे मॅसेजसुद्धा येत नाही. त्यामुळे आता ज्यांना मागचे पैसे आले होते त्यांना शंभर का एकशे एक टक्का त्याच्या बँक खात्यामध्ये दहा हजार रुपयेप्रमाणे पैसे जमा झालेले सुद्धा असतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आत्ताचा जरा पण माहिती पण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, कारण आपण असे रोज नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.